असं होऊ शकतं का की तुमच्या कंपनीमधला एक सगळ्यात विश्वासू तुमचा मित्र, जो तुमच्यासोबत जेवण करतो, तुमच्यासोबत चहा टपरीवरती येतो आणि बरंच काही तुमच्यासाठी करतो, एक दिवस तुम्हाला चुना लावून जाईल? हो, असं एक्झॅक्टली असंच झालंय पुण्याच्या एका IT कंपनीमध्ये. ह्या माणसाने जवळजवळ 10 लोकांना चुना लावला आणि 4 करोड रुपये घेऊन हा फरार झाला. झाला असं की एका IT कंपनीमध्ये हा प्रोफेशनल काम करायचा आणि ह्या प्रोफेशनल टेक्निकली भरपूर स्ट्रॉंग होता. लोक त्याच्यावरती हळूहळू विश्वास ठेवायला लागले. त्याने विश्वास सगळ्यात आधी संपादन केला सगळ्यांचा आणि साधारण हळूहळू फिनान्शियल ॲडवायझर म्हणून सगळ्यांना काही काही सजेशन द्यायला लागला. लोकांकडनं पैसे घेतले आणि सांगितलं की मी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि तुम्हाला हाय रिटर्न्स आणून देण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळे पैसे घेतले आणि सगळ्यात आधी वर्क फ्रॉम होम त्याने घेतलं. वर्क फ्रॉम होम घेतल्यानंतर हळूच एके दिवशी रिझाईन केलं आणि गायब होऊन गेला. 4 करोड रुपये एका झटक्यात गायब झाले. ऑफिसेसमध्ये असं बऱ्याचदा मी पाहिलंय की काही लोक कंपनीला जॉईन करतात, स्पेशली जे फ्रेशर आहेत, पहिला जॉब आणि दुसरा जॉब ज्यांना कमी अनुभव असतो, हे लोक ज्यावेळेस ऑफिसमध्ये जॉईन होतात असे काही ते ओपन होऊन जातात जणू काही त्यांची फॅमिलीच आहे, जणू काही ये बंधन तो प्यार का बंधन आहे. असे एवढे घट्ट मैत्री दाखवतात. 2-3 दिवस 8 दिवसामध्ये एवढी घट्ट फ्रेंडशिप की बाईकवरती सोबत येणं आणि कुठे लोणावळ्याला फिरायला जाणं, महाबळेश्वरला फिरायला जाणं, इतका काही ट्रस्ट त्यांना यायला लागतो. आणि हळूहळू काही लोक ह्यातले ट्रस्ट पहिले संपादन करतील, हळूहळू पैसा मागायला सुरू करतील आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांना पैसे द्यायला सुरू कराल, एक दिवस ते असे वाफेसारखे गायब होऊन जातात आणि मग तुम्ही रडत बसतात. तुमच्याकडे पछतावा करण्याशिवाय काही ऑप्शन नसतो. फार इम्पॉर्टंट आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमचं करिअर सुरू करत असाल, पहिला, दुसरा किंवा दहावाही जॉब असू द्या हो, प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफला हमेशा वेगळं ठेवा. दोन्ही मिक्स करायचा प्रयत्न करू नका. तुम्ही बऱ्याचदा ते मिक्स करतात, घरचं ऑफिसमध्ये, ऑफिस घरामध्ये आणि नुकसान करून बसतात. खूप इम्पॉर्टंट आहे, घर आणि ऑफिस दोन्ही वेगळं ठेवा आणि ऑफिसमधल्या बाकीच्या कर्मचाऱ्यांवरती पटकन विश्वास नका टाकू. कोण कुठून आलंय, कसं आलंय आपल्याला काही माहीत नसतं. सो ताक फुकून फुकून पिणं गरजेचं आहे.